आदित्यचा निकाल आहे. स्वतः कर्तृत्वहीन त्याचा जाहीर निषेध करतो आम्ही. जोडांनी मारला. हे आदूबाळ
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता रंग चढू लागला आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या आता सुरू झालेल्या आहेत. डोंबिवलीत दोनच दिवसापूर्वी मुख्यमंत्री यांच्या हस्ते डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कार्य अहवालाचे प्रदर्शन करण्यात आले. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्यावर अनपेक्षितरित्या जी मुख्यमंत्र्यांनी टीका केली होती त्याला उत्तर म्हणून आदित्य ठाकरे यांनी मुंबईमध्ये खालच्या पातळीवर जाऊन मुख्यमंत्री यांच्यावर टीका केली. तर त्याला उत्तर म्हणून आता युवा सेनेच्या वतीने डोंबिवलीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या प्रतिमेला जोडमारो आंदोलन करण्यात आले. Report Dombivli fast.
आऊ बाळ जे सोन्याचा चमचा घेऊन पैदा झालं, यांनी कधीही जनतेसाठी काही केलेलं नाही. यांना स्वतःला आमदार व्हायला तीन आमदारांचा यांनी बळी दिला आणि मग आमदार झाले. असे शिवसैनिकांच्या म्हणजे जे काम करणाऱ्या शिवसैनिकांच्या मानेवर पाय देऊन त्यांचा गळा दाबून पुढे जाणारे हे हे महाराष्ट्राचे जे कार्यसम्राट मुख्यमंत्री आहेत, जे जनतेसाठी दिवस रात्र झटतायत, त्यांच्यावर बोलण्या इतपत यांची लायकी राहिलेली नाहीये. आणि यांनी जी प्रकरणं केलेली आहेत ती जगजाहीर आहेत. यांची म्हणजे कुवत नाहीये की जनतेसाठी काम करायची, त्यामुळे यांना कामातून उत्तर देणं हे शक्यच नाहीये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे नेहमी सांगतात की मी माझ्या कामातून उत्तर देतो. हे क्वचितच एखाद्यावर टीका करतात, टीका करायच्या भानगडीत पडत नाही, ते त्यांच्या कामातून त्यांचं कर्तृत्व सिद्ध करत आहेत. पण या बाळाला कामं करता येत नाहीत, त्यामुळे टीका किंवा एखाद्यावर गलिच्छ प्रकारे शब्द वापरायचे आणि एक टी आर पी मिळवायचा हेच याचं काम आहे. कारण हे अंधारे आणि राऊतच्या शाळेत हे शिकतायत, त्यात महाराष्ट्राचा पप्पू म्हणून लौकिक मिळालेलाच आहे. आणि या अशाच वक्तव्यामुळे राहिलेली शिल्लक सेना पण संपणार हे आम्ही शंभर टक्के सांगतो.
यांच्यासोबत त्यांच्या विरोधात आज एक आंदोलन करण्यात आलं. त्याचं कारण म्हणजे त्यांनी खालच्या दर्गे दर्जाची टीका ही सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या विरोधात केली होती. खरं बघायला गेलं तर त्यांनी जो शब्द वापरला नीच, नीच कृत्य हे कोणाचं आहे तर त्यांच्या स्वतःचंच आहे. दिशा सालियन प्रकरण असेल, कोविड काळातील घोटाळे असतील, म्हणजे मृतांच्या टाळूवरचं लोणी खाणारे यांची टोळी आणि ते दुसऱ्यांवर असे शब्द वापरतात, ही खरंच लज्जास्पद गोष्ट आहे. त्यांना भान राहिलेलं नाही आहे ते कुठल्या शब्द कुठले शब्द वापरतात, कुठली भाषा करतायत. लोकांची कधी सेवा केलेली नाही, काय केलेलं नाही, लोकांना त्रास दिलेला आहे. त्याच्यामुळे असे शब्द मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्यांनी वापरले, ते आम्हाला पटलेलं नाही आहे, कोणालाच पटणार नाही मुख्य म्हणजे महाराष्ट्रातील जनतेला. त्याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.